तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. सो मित्रांनो, आता सकाळचे सहा वाजून दोन मिनिटं झालेले आहेत आणि या सकाळच्या प्रसन्न वातावरणामध्ये तुमचा भाऊ तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत टाटाच्या एका स्टॉकबद्दल, म्हणजेच टाटा स्टीलबद्दल. सो मित्रांनो, टाटा स्टीलचे जे काही क्वार्टर तीनचे रिझल्ट्स आहेत ते फायनली अनाऊन्स झालेले आहेत आणि मित्रांनो, ह्या रिझल्ट्सनंतर जे काही रिझल्ट्स आहेत ते अत्यंत खराब आहेत, त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये आणखीन मोठा फॉल आपल्याला पाहायला मिळू शकतो अशी ह्या ठिकाणी चिंता वाढलेली आहे. सो मित्रांनो, ऑलरेडी जर तुम्ही स्टॉकचा विचार केला तर तीस टक्क्यांपेक्षा जास्त घसरण आपल्याला स्टॉकमध्ये पाहायला मिळालेली आहे. सो ह्या स्टॉकमध्ये आता आपण काय रणनीती बनवायची आहे त्याविषयी आपण चर्चा करू, पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची सध्या मित्रांनो ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. सो चला आता आपण चर्चा करूया की टाटा स्टीलमध्ये सध्या काय सिच्युएशन आहे. सो मित्रांनो, तुम्ही बघू शकता की जो टाटा स्टील आहे ते ह्या ठिकाणी एकशे सव्वीस रुपये पंचावन्न पैशांवरती काल ह्याची क्लोजिंग आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आता जर तुम्ही पाहिलं तर इंट्राडेमध्ये जर तुम्ही विचार केला तर एक साधारणतः अडीच टक्क्यांचा फॉल आपल्याला टाटा स्टीलमध्ये पाहायला मिळाला. आता जर लॉंग टर्मचे रिटर्न्स तुम्ही बघितले तर पाच वर्षामध्ये दोनशे टक्क्यांचे रिटर्न्स आहे, एका वर्षामध्ये सहा पॉईंट सव्वीस टक्क्यांचे मायनस रिटर्न्स, सहा महिन्यामध्ये मित्रांनो बावीस पॉईंट तीस टक्क्यांचे मायनस रिटर्न्स, एका महिने महिन्यामध्ये साडेसात टक्क्यांचे मायनस रिटर्न्स आणि पाच दिवसांमध्ये साडे ऑलमोस्ट चार टक्क्यांचे निगेटिव्ह रिटर्न्स आपल्याला पाहायला ह्या ठिकाणी मिळत आहेत. सो मित्रांनो बघा, टाटा स्टील हा जो काही स्टॉक आहे तो कमोडिटीशी रिलेटेड असलेला स्टॉक आहे आणि कमोडिटीचे जे काही रेट असतात ते इंटरनॅशनल मार्केटवर ह्या ठिकाणी डिपेंड करतात. जर मित्रांनो इकॉनॉमीमध्ये बूम असेल ह्या ठिकाणी तर डेफिनेटली कमोडिटीमध्ये सुद्धा काय होतो, बूम येतो, कारण डिमांड वाढते कमोडिटीची. पण जर इकॉनॉमीमध्ये मंदीचं वातावरण असेल तर डेफिनेटली मित्रांनो डेव्हलपमेंट थांबतं आणि डेव्हलपमेंट थांबल्यामुळे असे जे काही कमोडिटीचे स्टॉक्स असतात त्यांची पण डिमांड ह्या ठिकाणी काय होते, कमी येते. आता सर्वप्रथम आपण क्वार्टरली रिझल्टची मित्रांनो चर्चा करूया, पण त्या अगोदर आपण व्हॅल्युएशन्सबद्दल चर्चा करूया. सो सध्या मित्रांनो पी ए बघू शकता पंचावन्नचा पी आहे आणि बुक व्हॅल्यू बहात्तरचे आहे आणि एकशे सव्वीस रुपयांचं करंट प्राईस आहे. म्हणजे जर तुम्ही स्टॉकचं व्हॅल्युएशन पाहिलं तर सध्याच्या लेवलवरती ह्या ठिकाणी फेअर दिसतंय, ओके. पण हा स्टॉक अजूनसुद्धा घसरू शकतो असं मला वाटतंय आणि त्या लेवलवरती हा स्टॉक तुम्ही बाय करू शकता. आता चला आपण चर्चा करूया की सध्या ह्याचे जे काही क्वार्टरली रिझल्ट्स आहेत ते क्वार्टरली रिझल्ट्स आपल्याला कशा पद्धतीने येताना दिसत आहेत. सो क्वार्टरली रिझल्ट्स मित्रांनो अत्यंत ह्या ठिकाणी खराब लागलेले आहेत. फक्त ह्याच क्वार्टरचे नाही मित्रांनो, तर मागील दोन क्वार्टरपासून बघितलं म्हणजे जूनच्या क्वार्टरपासून बघितलं तर कंपनीचे सेल्स मित्रांनो ड्रॉप होताना आपल्याला दिसते. चोपन्न हजार सातशे एकाहत्तर कोटीवरून त्रेपन्न हजार सहाशे अठ्ठेचाळीस कोटींपर्यंत सेल्स मित्रांनो ड्रॉप झालेली आहे मागील तीन क्वार्टरमध्ये. आणि जर मित्रांनो तुम्ही विचार केला ऑपरेटिंग प्रॉफिटचा तर सहा हजार सहाशे चौऱ्याण्णव कोटींवरून आता पाच हजार नऊशे तीन कोटी मित्रांनो ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, ऑपरेटिंग प्रॉफिट झालेलं आहे. म्हणजे प्रॉफिटमध्ये सुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी काय पाहायला मिळते, चांगलीच घसरण आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सो तीन क्वार्टरपासून कंपनीचा जो काही परफॉर्मन्स आहे तो ह्या ठिकाणी खराब होत चाललेला आहे, त्यामुळे स्टॉकमध्ये इतका मोठा फॉल आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आता नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर मात्र दोनशे पंच्याण्णव कोटी आहे मित्रांनो आणि मागील क्वार्टरमध्ये हा दोनशे एकोणसाठ कोटी होता आणि त्याच्या मागील क्वार्टरमध्ये नऊशे एकोणीस कोटी ह्या ठिकाणी प्रॉफिट ह्या ठिकाणी मित्रांनो कंपनीचा होता. आता मित्रांनो प्रॉफिट जो आहे तो ह्या ठिकाणी ढासळताना आपल्याला दिसतोय, ज्याच्या कारणाने इतका मोठा लॉस, इतका मोठा फॉल ह्या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. जर प्रिव्हियसमध्ये मित्रांनो बघितलं मागील काही क्वार्टर सहा हजार पाचशे अकरा कोटींचा एक मेजर लॉस कंपनीने केला होता. त्यानंतर मित्रांनो दोन हजार पाचशे दोन कोटींचा मेजर लॉस या ठिकाणी कंपनीने केला होता. आता जसं की तुम्हाला माहीतच आहे, स्टील मित्रांनो कशासाठी यूज होतं, जनरली स्टीलचा जो वापर होतो मित्रांनो इंडस्ट्रीजमध्ये, ज्या विविध इंडस्ट्रीज आहेत, ॲटो इंडस्ट्री असेल, कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री असेल, इवन ऑलमोस्ट सगळ्याच इंडस्ट्रीमध्ये मित्रांनो काय होतं, स्टीलचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. सो जर डेव्हलपमेंट थांबली किंवा सपोज करा की इकॉनॉमीमध्ये मंदीचं वातावरण आलं तर इंडस्ट्रीज बंद होतील किंवा इंडस्ट्रीज जास्त ह्या ठिकाणी कॅपॅसिटीने काम नाही करणार, त्यामुळे स्टीलची डिमांड पण काय होते, ॲटोमॅटिक कमी होते, स्टीलचे रेट्स पडतात आणि त्यामुळे ह्या स्टॉकला मित्रांनो काय होतं, मोठा ह्या ठिकाणी काय मिळतो, या ठिकाणी फटका मिळतो. सो डेफिनेटली हा स्टॉक आणखीन पडू शकतो, आणखीन किती पडू शकतो त्याविषयी आपण चर्चा करूया. सो जर मित्रांनो टेक्निकली तुम्ही विचार केला तर टेक्निकल तुम्ही बघू शकता एका अपट्रेंड वेजमध्ये मित्रांनो हा स्टॉक मित्रांनो सध्या काय करतोय, वर जाण्याचा प्रयत्न करतोय, पण अपट्रेंड वेजचा मित्रांनो फायनली ब्रेकडाऊन ह्या ठिकाणी झालेला आहे. आता जर तुम्ही इम्पॉर्टंट सपोर्टची ह्या ठिकाणी चर्चा केली, एकशे छत्तीस रुपये आणि एकशे बत्तीस रुपये हे जे काही लेवल होतं ते ह्यासाठी एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलचं मित्रांनो काय करत होतं, काम करत होतं. जो सपोर्ट मित्रांनो काय झालेला आहे, ऑलरेडी ह्या ठिकाणी फॉ मतलब ब्रेक झालेला आहे. आणि सायमल्टेनियसली तुम्ही बघू शकता की जो अपट्रेंड वेज आहे त्याचासुद्धा ह्या ठिकाणी काय झालेला आहे, ब्रेकडाऊन झालेला आहे. म्हणजे दोन मित्रांनो कन्फर्मेशन आहे, एक तर सपोर्ट तुटलेला आहे, दुसरा म्हणजे अपट्रेंड वेज जो आहे त्याचासुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी सपोर्ट तुटलेला आहे. आणि मुख्य म्हणजे ऑलमोस्ट स्टॉक आता काय आहे त्याच्या two hundred E M A म्हणजे दोनशे मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे, okay, two hundred E M एचा जो काय लाईन आहे त्याच्या जवळच ह्या ठिकाणी काय करतो परफॉर्म करताना आपल्याला दिसत आहे. सो येत्या काही दिवसांमध्ये मित्रांनो मला असं वाटतं की स्टॉक एक साधारणतः एकशे अठरा रुपयेपर्यंत काय होऊ शकतं, येऊ शकतो, तितकी घसरण या स्टॉकमध्ये होऊ शकते. सो आता जर तुम्ही पाहिलं तर एकशे अठरा रुपये ह्यासाठी काय मित्रांनो एक इम्पॉर्टंट लेवल आहे. म्हणजे एक साधारणतः हा पाच हा स्टॉक जो आहे तो अजून एक सहा सात टक्के पडू शकतो असं मला वाटतंय. आणि जर मित्रांनो एकशे अठरा रुपयेचं लेवल ह्या स्टॉकने सपोज करा सस्टेन नाही केलं तर माझ्या मते हा स्टॉक मित्रांनो तुम्ही पकडून चला एक साधारणतः शंभर रुपयाच्या आसपासचे लेवलसुद्धा आपल्याला दाखवू शकतो. ह्याची मित्रांनो पूर्ण गॅरंटी आहे. कारण का जर इकॉनॉमीची अवस्था अशीच राहिली, समजा इंटरनॅशनल मार्केट जर अशाच पद्धतीने परफॉर्म करत राहिले आणि बजेट आता मित्रांनो लवकरच ह्या ठिकाणी अनाऊन्स होणार आहे, बजेटमध्ये जर काही मोठी अनाऊन्समेंट नाही झाली सो डेफिनेटली स्टॉकमध्ये मित्रांनो शंभर रुपयाची लेवल तुम्हाला इझिली ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. मग हा सध्याच्या लेवलवरती हा स्टॉक आपण बाय केला पाहिजे का? सो मित्रांनो सध्याच्या लेवलवरती हा स्टॉक बाय नका करू. माझ्या मते शंभर रुपयांच्या लेवलपर्यंत हा स्टॉक येऊ द्या, तिथे तुम्ही काय करू शकता, हा स्टॉक बाय करू शकता. पण अगेन बजेटचं काय होतं ते आपल्याला पाहावं लागेल. जर बजेटमध्ये चांगल्या अनाऊन्समेंट झाल्या सो डेफिनेटली ह्या स्टॉकला बेनिफिट मिळेल. पण जर बजेटमध्ये मित्रांनो जर चांगली अनाऊन्समेंट नाही झाली सो स्टॉक शंभर रुपयेपर्यंत डेफिनेटली येऊ शकतो. इवन शंभर रुपयाच्या खालीसुद्धा हा स्टॉक मित्रांनो येऊ शकतो, ह्याची काय पूर्ण ह्या ठिकाणी प्रोबॅबिलिटी आहे. सो मला काय वाटतं, सो मित्रांनो बघा मी अशा स्टॉक्समध्ये कधीच इन्व्हेस्ट करत नाही, म्हणजे जे कमोडिटीशी रिलेटेड स्टॉक्स असतात, ओके, गोल्डशी रिलेटेड असतील किंवा स्टीलशी रिलेटेड असतील, ओके, अशा स्टॉक्समध्ये मी कधीही ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करत नाही, कारण का व्हॉलेटिलिटी खूप जास्त असते आणि कन्झम्पशन यांचं काय नसतं मित्रांनो, रेग्युलर नसतं.
जर इंडस्ट्रीमध्ये डिमांड असेल तर ह्या कंपन्यांना डिमांड येते, जर इंडस्ट्रीमध्ये डिमांड असेल तर ह्या कंपन्यांना डिमांड येत नाही. त्यामुळे व्हॉलेटिलिटी जास्त असल्याकारणाने अशा स्टॉक्समध्ये मी इन्व्हेस्ट करत नाही. माझे जे स्टॉक्स असतात ते रेग्युलर ज्यांचं कन्झम्पशन होतं आहे, म्हणजे एफ एम सी जी असेल, ओके, टायर सेक्टरचे स्टॉक्स असतील, ओके, तुमचे एफ एम सी जीमध्ये तुमचे काही आणखीन कॉस्मॅटिक्स वगैरे असे जे काही स्टॉक्स आहेत ज्यांचं रेग्युलर बेसिसवरती कन्झम्पशन चालू आहे, अशा स्टॉक्समध्ये मी काय करतो, जास्त इन्व्हेस्टमेंट करणं प्रेफर करतो. सो मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.